म्हणजे त्या आठवी का नववीतल्या मुलाला सेक्स ह्या शब्दाचं गणित ह्या एरियाशी जो जोडून दिलं गेलंय.
हां.
That too worst is what not to do. ते नको बघूस, ते नको करूस म्हणण्यापेक्षा चल आपण पहले एक ऐसा जहां बनाते जहां पे सेफली इस पे बात कर सकते.
हां. हं. हो.
हं.
हे झालं पाहिजे ना रे.
येस.
माझ्या प्रॅक्टिसमधल्या अनुभवाच्या बेसिसवर सांगते हां तुला की रॉंग, राईट, चुकीचं, बरोबर, bold or you know like some thrill, हे सगळं तर खूप नंतरचं येतं माझ्या प्रॅक्टिसमध्ये.
हां. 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 हं. हं. हां. हं.
माझ्या मला जे लक्षात येतं ते हेच आहे की फॉर गर्ल्स एक्झाम्पल, त्यांना मेन्स्ट्रुएशन सांगितलं जातं आठवी नववीत, ते शाळेत घेऊन जातात, मग पॅड्स वगैरे दिले जातात.
हं. हं. होय. हं.
मुलांना पण प्रोबेबली मॅस्टर्बेशन, ॲडोलेसन्समध्ये कॉन्डम वगैरे वगैरे बऱ्यापैकी तिथं एज्युकेशन होतं.
हं.
मग मुलींना मेन्स्ट्रुएशन म्हणजे ब्लड कसं येतं, काय येतं आणि मग तेव्हा काय नाही केलं पाहिजे, किंवा मुलांना नाईटफॉलबद्दल काय नाही केलं पाहिजे हे सांगितलं जातं.
हां. हं, हं. हं.
ह्या सगळ्या समजवण्यात तूच बघ, पेल्विक रिजन जो आम्ही म्हणतो, म्हणजे एवढ्या भागाचं शिक्षण दिलं जातं,
हं. दिलं जातं. होय.
हं.
त्यात पण तेवढ्या भागात काय नाही नाही करायचं
हां.
हं.
हे सांगितलं जातं.
हो.
म्हणजे त्या आठवी का नववीतल्या मुलाला सेक्स ह्या शब्दाचं गणित ह्या एरियाशी जो जोडून दिलं गेलंय.
हां.
हं.
That too worst is what not to do.
हं.
आणि म्हणजे कृतीवरच बोललं गेलं ना,
बरोबर.
हं.
That to कृतीमध्ये आपण काय नाही नाही करायचं ते सगळं सांगितलं गेलं.
हां, हां.
What not to do. हं.
You have no idea की तोच मुलगा, तीच मुलगी आठवी किंवा नववीपर्यंत पोचूस्तोवर त्यांना लहानपणी पहिलीत, दुसरीत, चौथीत कोणी चुकीचा स्पर्श केला असेल, कोणी त्यांच्या कन्सेंटशिवाय मिठी मारली असेल, कुठल्या मुलीला बुब्सला हात लावला असेल, तिच्या वल्वा वजायनामध्ये हात घातला असेल, तर तिला कधीचीच भीती बसलेली ऑलरेडी.
हं, हं. हं.
आपण आठवी नववीत त्यांना कृतीचं सांगतोय, त्यांना त्याच्या मागच्या इमोशनचं बोललंच जात नाही. म्हणजे सेक्स म्हणजे प्लेजर आहे, सेक्स म्हणजे पेन नाही, हे सांगितलंच जात नाही ना रे.
हं, हं. हां, हां.
मग राईट रॉंगचा तर विषयच नाही इथे. इथे माझ्या मते ना आपल्याकडे वोकॅबलरी आहे ना आपल्याला माहीत आहे की हे नक्की म्हणजे खूप जण विचारतात ना कुठल्या वयात मुलांना एज्युकेट केलं गेलं पाहिजे.
हं. हं. हां.
हं.
हं.
मला सांग, शाळा असते तिथं जाऊन आपण एज्युकेशन घेतो, मंदिरात जाऊन पूजा करतो, हॉटेलमध्ये जाऊन जेवण करतो, म्हणजे प्रत्येक गोष्टीची बघ तू अशी स्पेस अलॉटेड
हां. बरोबर.
ठरलेली जागा आहे.
आहे.
होय, होय.
हां.
पण सेक्स एज्युकेशनची कुठली स्पेस अलॉटेड आहे का सांग? कोणाच्या घरी, कोणाच्या शाळेत
नाहीच. नाही.
हं.
ती अशी अलॉटेड स्पेस नाही आहे. तुम्हाला बोलायचं आहे त्याच्यावर, पण आधी स्पेस आहे का?
नाही.
हं.
म्हणजे स्पेसच नाही आहे तर तुम्ही बोलणारच काय ना.
हो.
हं.
ना स्पेस आहे, ना वोकॅबलरी आहे, ना माहीत आहे, आणि कृती आणि त्याच्या मागचे इमोशन ह्याचा फरक माहिती नाही आहे.
हं.
हं.
So for me it is like maybe दहावी बारावीचा प्रश्न विचारला चाललाय.
हं.
मी म्हणते आधी ॲडमिशन तर घ्या,
हो.
हं.
म्हणजे सुरू तर करा. ॲडमिशनच घेतलेली नाही. सिनियर के जीच्या मुलाला चुकून एखादी सिलेबस पुस्तक सापडलं, व्हिडिओ गेम सापडला ज्याचा दहावीचा अभ्यासक्रम दिलाय, पण त्याला
हं. हो.
हं.
सिनियर के जी ज्युनियर के जीच माहिती नाही अजून.
हं.
हं.
आणि तुम्ही काय त्याला ते ते नको बघूस सांगताय, ते नको बघूस, ते नको करूस
हं.
हं.
म्हणण्यापेक्षा चल आपण पहिले एक ऐसा जहां बनाते जहां पे सेफली इस पे बात कर सकते.
हां. हं. हो.
हं.
हे झालं पाहिजे ना रे.
येस.
हे नाही झालं तर नाती कशी फ्लरिश होतात गॉड नोज.
हो.